संगमेश्वरमध्ये काहीतरी वेगळंच घडलं. एका छोट्या मुलाने आम्हाला इथे सरदेसाई वाड्याचं दर्शन घडवलं. चला सुरुवातीपासून बघूया.
आजचा आमच्या कोकण राईडचा पाचवा दिवस. सकाळी निघालो संगमेश्वरच्या दिशेने आणि साधारण दीड तासात पोहोचलो कर्णेश्वर मंदिरात. असं मानतात की पांडवांनी अज्ञातवासात त्यांच्या सहाव्या भावासाठी म्हणजेच कर्णासाठी हे मंदिर उभारलं.
तिथून पाच मिनिटं चालत गेलो की लागतं प्राचीन संगमेश्वर मंदिराचं ठिकाण. नदीकिनारी एकदम शांत, जुना कालखंड डोळ्यासमोर उभा करणारी ती जागा होती.
यानंतर आम्ही आलो छत्रपती संभाजी महाराजांच्या सरदेसाई वाड्याकडे. आधी वाटलं वाडा बंद आहे, पण तिथल्या एका छोट्या मुलाने वाड्याच्या आत जाण्याची वाट दाखवली, सगळी माहिती सांगितली आणि शेवटी तर सगळ्यांनी मिळून एक गर्जनाही दिली, जी ऐकून अंगावर काटा आला.
थोडा परिसर फिरलो, नदीकिनारी गेलो आणि मस्त असं कोकम सरबत पिऊन पुढे निघालो.
कच्च्या रस्त्यांमधून जंगलातून जात शेवटी पोहोचलो सप्तेश्वर मंदिरात. सात झऱ्यांचं पाणी एका कुंडात मिळतं, म्हणूनच ह्या मंदिराला सप्तेश्वर म्हणतात.
इथे काही मिनिटं बसून शांततेचा अनुभव घेतला आणि येऊन पोहोचलो पेटपूजा करायला. त्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. स्टेवर आलो आणि नंतर अचानक रात्री आम्हाला पाणीपुरी खायची इच्छा झाली.
मग काय, आम्ही एका भारीतल्या महागड्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन पाणीपुरी खाल्ली. इतकी महाग की पाणीपुरीपेक्षा बिलाचंच वजन जास्त.
पुढच्या व्हिडिओत आमचे अजून दोन साथी जॉईन होणार आहेत, त्यामुळे फॉलो करायला विसरू नका भुक्कड गर्ल आणि हर फिक्शन्सला.